नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण परफेक्ट बाहीचा फॉर्म्युला पाहायचा आहे. प्रोफेशनल टेलर जे आहेत ते कशा पद्धतीने कटिंग करतात हे आज आपण पाहूया, जेणेकरून आपली बाही जी आहे ती एकदम परफेक्ट बसेल, कुठेही कमी जास्त होणार नाही. तर या इथे मी डेमोसाठी पहा हा ब्लाऊज जो आहे तो घेतलेला आहे. तर मापे कशी घ्यायची आहेत तर हे पहा. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला बाही, आता तुमची बाही लांब असो किंवा छोटी असो, माप घेण्याची पद्धत एकच असते. तर पहा ही जी बाही आहे ही चार इंचाची आहे. आता या इथे दंडघेर जो आहे तो पहा असा व्यवस्थित करून मग मोजायचा. साडेपाच इंच दंडघेर आहे. चार इंचाची बाही आहे आणि दंडघेर जो आहे तो साडेपाच इंच आहे. तर या इथे पहा, आणि जे टेलर असतात पहा ते सुद्धा एकदम परफेक्ट जर तुम्हाला बाहीचं माप हवं असेल तर या इथे हा जो मुंड्याचा राऊंड आहे तो मोजतात. बाही म्हणजे तुमची जी बाही आहे ती कुठेही कमी जास्त होत नाही, म्हणजे आपला जो मुंडा आहे त्यानुसार परफेक्ट बसते. तर इथे पावणे आठ इंच पहा, बरोबर पावणे आठ इंच दंडघेर आलेला आहे, म्हणजे सेवन पॉईंट सेवन असा हा आपला मुंडाघेर आलेला आहे. तर या पद्धतीने तुमची साईज कोणतीही असो तुम्ही हा मुंडाघेर जो आहे तो मोजायचा आहे. तर पहा या पद्धतीने थोडासा तुम्ही टेप असा राऊंडमध्ये घेतला तर बरोबर आपला मुंडाघेर जो आहे तो परफेक्ट निघतो, भले साईज तुमची छोटी असो किंवा मोठी. आता ही जी बंद बाजू आहे त्याकडे आपल्याला बाहीची उंची टाकायची असते. चार इंचाची बाही आहे तर त्यामध्ये मी एक इंच प्लस करणार आहे. तर एक इंचावरती या इथे मी मार्किंग करून घेतलं, एक इंच मिक्स करून मी मार्किंग करून घेतलेलं आहे. तर पाच इंच आपलं या इथे मार्किंग झालं. आता ही झाली आपली बाहीची उंची. तर या बाहीच्या उंचीवरती आपल्याला मार्किंग करायचं आहे. आता या इथे पहा पाच इंचाची बाही या इथे तयार आहे, म्हणजे चार इंचाची आहे आणि प्लस आपण शिलाई मार्जिन मिक्स केलेलं आहे. तर आपण इथे तीन इंच कॅफेट घ्यायची आहे. तर इथे सुद्धा मी तीन इंचावरती मार्किंग केलं आणि इथे एक लाईन ओढून घेतली. लाईन ओढून घेतल्यानंतर आता इथे मात्र आपल्याला मुंडा घेराची गरज आहे. तर आपण मुंडा घेर किती पाहिलेला, पावणे आठ इंच. तर तो पहा आपण या इथे जे उंचीचं मार्किंग केलेलं आहे तिथून जी कॅप हाईटची लाईन आहे तिथपर्यंत आपल्याला असा तिरका टेप ठेवायचा आणि जिथे पावणे आठ इंचाचं मार्किंग येईल इथेपर्यंत पहा पावणे आठ इंचाचा आपला मार्किंग येत आहे. तर इथे आपल्याला एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि याच्या पुढे जे दीड इंच शिलाई मार्जिन असतं ते या इथे मी घेतलं. माझं नेहमी दीड इंच शिलाई मार्जिन असतं म्हणून मी या इथे दीड इंच वापरलेलं आहे. जर तुम्ही दोन इंच शिलाई मार्जिन घेत असाल तर या इथे तुम्ही दोन इंच घ्या. आता हे जे मुंडा घेराचं मार्किंग आपण केलेलं तिथून एक तिरकी लाईन ओढून घेतली. इथे दंडघेर टाकून घेऊया. दंडघेर आहे साडेपाच आणि त्याच्या पुढे पाहिजे इथे मी हे दीड इंच शिलाई मार्जिन घेतलं. तर इथे मुंडाघेर जास्त आहे आणि दंडघेर जो आहे तो कमी आहे, त्यामुळे इथे एवढा डिफरन्स आपला तिरका आलेला आहे. पहा इथे जास्त असं तिरकं झालेलं आहे. तर फिटिंग करताना तुमची ही जी लाईन आहे ती अजिबात तिरकी होणार नाही जेव्हा आपण ब्लाऊज आणि बाहीसुद्धा मुंडाघेरानुसार कटिंग करतो त्यावेळेस. आता हा जो मुंडाघेर आहे त्याचे आपल्याला चार भाग करायचे आहेत. तर टेप दुमडून आधी सेंटर करायचा म्हणजे दोन भाग तयार होतात. परत या दोन्ही भागाचे आपल्याला दोन दोन भाग करायचे म्हणजे चार भाग आपले तयार होणार आहेत. इथे पहा या पद्धतीने एक दोन तीन चार अशा पद्धतीने आपले चार भाग तयार झाले. तर इथे अर्धा इंचावरती पॉईंट दिला, हा दोन नंबरचा पॉईंट आहे, इथे सुद्धा मी अर्धा इंचावरती पॉईंट दिलेला आहे आणि हा तीन नंबरचा पॉईंट आहे, इथे मी अर्धा इंचाचा पॉईंट जो आहे तो अर्धा इंचाने खाली घेतला. आता बाहीला आकार देण्यासाठी आपण इथे एक इंच घ्यायचं आहे. तर पहा इथे मी एक इंच घेतलं. आता आकार कसे द्यायचे, हा एक इंचाचा पॉईंट आहे तो फर्स्ट नंबरचा अर्धा इंचाचा पॉईंट आहे यावरती न्यायचा. यावरती नेल्यानंतर मेन सेंटर इथं आपला आहे तर या सेंटरवरती नेऊन या पद्धतीने जोडायचं आणि या सेंटरवरून पहा अशा पद्धतीने हा जो आकार आहे इथे इथे जोडायचा आहे. हा झाला आपला बाहीचा आतला आकार. आता बाहेरचा आकार कसा द्यायचा, इथून थोडंसं वरती घ्यायचं आणि हा दोन नंबरचा अर्धा इंचाचा पॉईंट होता त्यावरती मी नेऊन जोडलं आणि या पद्धतीने अगदी सोपी बाही कटिंग आहे. पहा तुमच्या बाहीमध्ये कुठेही फुगा येणार नाही, घोळ येणार नाही आणि कितीही नवीन शिकणारी मैत्रीण असू दे त्यांची बाही अजिबात कमी पडणार नाही. आता इथे मात्र पहा थोडंसं डाऊन करायला विसरायचं नाही. जे प्रोफेशनल टेलर असतात पहा ते असे या पद्धतीने थोडंसं बाही डाऊन करतात नेहमी, याने काय होतं बाहीचं फिटिंग जे आहे ते एकदम परफेक्ट येतं. आता आपण हे कटिंग करून घेऊया. तर कटिंग करताना हा जो पाठीमागचा भाग असतो तो पहिल्यांदा आपल्याला कट करायचा आहे.
तर पहा अशा पद्धतीने आपले बाहीला आकार आले. तर बाहीचे आकार सुद्धा तुम्ही पहा एकदम छान आणि सुरेख असे आलेले आहेत. तर इथे दीड इंचाचा जो पॉईंट आहे इथे एक कट देऊन घेतला आणि ह्या सेंटरला एक कट देऊन घ्यायचा. आता ही बाही या पद्धतीने ओपन केल्यानंतर जो समोरचा आकार असतो तो अगदी व्यवस्थित असा आणि सावकाश एकदम कट करून घ्यायचा. तर इथे या पद्धतीने हा जो पानाचा शेप आहे तो एकदम छान असा निघाला पाहिजे. आणि या पद्धतीने पहा ही बाही आपली तयार झाली. तर कोणतीही साईज असो तुम्हाला काहीही अडचण येणार नाही. या पद्धतीने तुम्ही बाहीला आकार द्या, एकदम छान सुरेख आकार येतात. तुमच्या बाहीमध्ये जर फुगा येत असेल, चुनी येत असेल किंवा बाही वर पळत असेल तरी या पद्धतीने तुम्ही बाही कटिंग करून पहा. तुमचे सर्व जे प्रॉब्लेम आहेत किंवा तुमची बाही जर कमी जास्त होत असेल ते सुद्धा प्रॉब्लेम जे आहे ते दूर होणार आहेत. जसा मुंडा घेर आहे तसं तुम्ही ब्लाऊजचा मुंडा म्हणजे पेपर कटिंग करताना तुम्ही जो ब्लाऊजचा मुंडा घेर आहे तो त्याच पद्धतीने टाकायचा आणि मग बाहीचं कटिंग करायचं आहे. याने काय होईल, तुमचं ब्लाऊज जे आहे ते टाईटही होणार नाही आणि लूजही होणार नाही. तर पहा एकदम सोप्या पद्धतीने आणि परफेक्ट असं या इथे मी तुम्हाला बाहीचं कटिंग दाखवलेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.